बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरला आहे. आष्टीमध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर आरोपी हे फरार झाले आहेत. तर संशय आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. वायरा परिसरात सकाळपासून सुटसुकाट हा चालू होता. दोन भावांची हत्या झाली आणि या हत्यामागे अद्याप कोण आहे हे अजून समजलं नाही, परंतु पोलिसांनी चार संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे. तर सुरेश धस हे आष्टीमधून येतात. वारंवार त्यांनी परळीचा उल्लेख केला आहे, परंतु आता परळीनंतर आष्टीमध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या झाली आणि तिसरा भाऊ देखील अहिल्यानगर येथे ॲडमिट आहे आणि त्याची देखील प्रकृती ही गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. आता मात्र आष्टीमध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या झाली आणि हे दोन भाऊ पारधी समाजामधून येतात. तर काही अद्याप स्पष्ट झालेलं नसून चार संशयित आरोपी हे पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. घटनास्थळी हे पोलीस तेथे दाखल झाले.
पोलीस
मात्र पुढील आरोपींना ताब्यात घेत आहेत. तर याच्यामध्ये कोण सामील होतं का, ही हत्या कोणाच्या सांगण्यावरून झाली आहे का आणि ही हत्या का झाली आणि दोन्हीही सख्ख्या भावांची हत्या झाली आहे. वायरा या गावाचं नाव सांगितलं जात आहे. आष्टीमधील ही घटना आहे. तर आता पोलीस प्रशासन तातडीने दाखल झाल्यानंतर चार आरोपींना ताब्यात घेतला आहे. ही हत्या कशामुळे झाली आणि ही हत्या का झाली हेच आता गंभीर प्रश्न पडला आहे. बीड जिल्ह्यामध्ये वारंवार ह्या घटना आता समोर येत आहेत. नेमकं ही घटना का झाली आणि दोघेही सख्खे भाऊ आहेत, तर तिसराही भाऊ हॉस्पिटलमध्ये अहिल्यानगरमध्ये येथे त्याला उपचार करायला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.